Welcome to Neeti Katha Kids.
एका उंच बर्फाळ पर्वतावर हिम नावाचा एक जादुई बर्फाचा तुकडा राहत होता. तो खूप सुंदर पण थंडगार होता. कुणालाही जवळ येऊ देत नसे. एके दिवशी थंडीने गारठलेले एक लहान पक्षी हिमच्या जवळ ऊब शोधत आले. हिमने पाहिले की ते छोटे पक्षी थरथरत आहे. हिमला एक विचित्र टोचणारे भावना झाली, पण लगेच त्याने थंड वारा सोडून पक्षाला दूर ढकलले. पक्षी घाबरून उडून गेले. त्यानंतर अनेक प्राणी आणि छोटे रोपटे हिमजवळ आले, पण प्रत्येक वेळी हिमने त्यांना आपल्या थंडपणाने परत पाठवले. त्यामुळे ते सर्व हिमपासून दूर राहू लागले आणि हिम एकटे पडले. एक भयंकर वादळ आले. सर्वत्र बर्फाची चादर पसरली. हिम आतूनही थंड पडले. त्याला भयानक एकटेपणा जाणवला. त्याने दूरवर एक लहान प्राणी थंडीने कुडकुडताना पाहिले, जीव वाचवण्यासाठी धडपडताना. तेव्हा हिमच्या मनात एक विचार चमकला. मी नेहमी थंड राहिलो, त्यामुळेच मी एकटा आहे. त्याला त्या लहान पक्षाची ऊब शोधण्याची धडपड आठवली. त्याला कळले की खरी शक्ती थंडपणात नाही, तर उबदारपणात आहे. हिमने हळूच स्वतःतून उबदारपणा बाहेर सोडायला सुरुवात केली. सुरुवातीला ते अवघड होते, पण हळूहळू त्याच्याभोवती एक कोमल सोनेरी आभा तयार झाली. त्या कुडकुडणाऱ्या प्राण्याने त्या उबेकडे धाव घेतली. आता हिम थंडगार नव्हते, तर उबदारपणाचे घर झाले होते. अनेक प्राणी आणि फुले त्याच्याभोवती आनंदात राहू लागली. हिमला कधीही एकटे वाटले नाही. उबदारपणा थंडगार हृदयांना वितळवतो.
Like, share and subscribe for more stories.